अनिष्ट प्रथा आणि त्यातही लग्नातील विविध प्रथांमुळे कुणबी समाज विचार मंथन करण्याकरिता वज्रमूठ बांधत मोठ्या संख्येने वाड्यात एकवटला. कुणबी समाजातील लग्न सोहळ्यात काही आधुनिक प्रथांचे प्रस्थ वाढत असल्याने लग्न सोहळे मोठ्या प्रमाणात खर्चिक होऊ लागले आहेत. काही सर्वसामान्य कुटुंब लग्न सोहळ्यासाठी कर्ज काढून यांचे अनुकरण करत असल्याचे दिसून येत असल्याने या प्रथा बंद करण्यासंदर्भात कुणबी समाजातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन काळाची गरज पाहता एकत्र येण्यासाठी कुणबी समाजाला आवाहन केले होते. त्यानुसार समाजातील सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येत वाडा शहरातील हरोसाळे येथे असलेल्या ब्लॉसम रिसॉर्ट येथे विचारमंथन व चर्चासत्र पार पडले. खरं म्हणजे कुणबी समाजातील लग्न सोहळ्यात नव्याने सुरू झालेल्या प्रथांवर विचार मंथन व्हावे यासाठी वाडा, विक्रमगड या दोन तालुक्यातील कुणबी बांधवांची ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीचे आयोजन वाडा शहराजवळ असलेल्या हरोसाळे येथील ब्लॉसम रिसॉर्ट येथे करण्यात आले होते. लग्न समारंभात टिळे लावणे, मेहंदी कार्यक्रम करणे, मोठ्या प्रमाणात होत असलेले मांसाहारी भोजन, मद्यसेवन, प्री वेडिंग, डीजे, मंडप डेकोरेशन, फटाके व गायन कार्यक्रम असे अनेक नवीन प्रकार सुरू झाल्याने सामान्य कुणबी कुटुंबियांना याची आर्थिक झळ बसायला लागली. त्यातच या प्रकारामुळे लग्न सोहळ्याचा मूळ हेतू, परंपरा नामशेष होत असल्याचे यावर विचारविनिमय करण्यासाठी काळाची गरज बनली होती. आणि हीच परिस्थिती ओळखून कुणबी समाजातील सामाजिक कार्यकर्ते नरेश आकरे व विलास आकरे यांच्या विशेष सहकार्याने ही बैठक यशस्वी करण्यात आली. या दिवसभर झालेल्या विचारविनिमय बैठकीत खर्च व अनिष्ट प्रथा रोखण्यासाठी एक दिवसीय विवाह पद्धत राबवण्याचा संकल्प देखील घेण्यात आला. तर दुःखद प्रसंगी होणाऱ्या कार्यक्रमांवर काही प्रथा बंद करण्याबाबत सकारात्मक चर्चा देखील झाली. विशेष म्हणजे या दरम्यान काही अविवाहित तरुणांनी एक दिवसीय लग्न करण्याचे उपस्थितांसमोर जाहीर आवाहन देखील केले. तर सध्या परिस्थितीत वेळेअभावी लग्नपत्रिका सर्वांना पोहोचणे करणे कठीण झाल्याने व्हॉट्सअप मेसेजद्वारेच कळवणे आणि लग्न समारंभात मर्यादित पाहुण्यांनाच निमंत्रित करणे याविषयी देखील विशेष चर्चा झाली. या प्रसंगी कुणबी समाजातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर अरुण सावंत, तसेच कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, कुणबी समाज मंडळाचे अध्यक्ष हरिभाऊ पाटील, प्रवीण पाटील, मोहन पाटील, सुभाष पाटील, सचिन पाटील, दिलीप पाटील, कांतीलाल ठाकरे यांच्यासह कुणबी समाजातील शेकडो ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग व तरुणांच्या उपस्थितीत कुणबी समाजातील नवीन प्रथा बंद करण्यासाठी तालुका विभाग व गाव पातळीवर लवकरच समित्यांची स्थापना करण्याचे आवाहन देखील केले.